कधी विचार केलाय की आजची मुलं वर्गात इतकी का कंटाळतात? याचं उत्तर कदाचित आपल्याला थक्क करून सोडेल. 15 वर्षांचा अनुभव असलेले शिक्षक आहेत देवीदास पाटील. त्यांच्या मते प्रॉब्लेम असा आहे की आपण एका डिजिटल पिढीला एका जुन्या ॲनालॉग पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतोय. चला, हा जो इंटरेस्टिंग विचार आहे ना, तो जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
किती साधा पण एकदम महत्वाचा विचार आहे, नाही का? विचार करा, आपण स्वतः 30 सेकंदांची रील 5 सेकंदातच पुढे ढकलतो. मग आपण मुलांकडून कशी अपेक्षा करणार की त्यांनी वर्षानुवर्षे एकाच पद्धतीने शिकवलेला धडा शांतपणे ऐकावा? हा प्रश्नच आजच्या शिक्षण पद्धतीपुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे, विद्यार्थ्यांचं लक्ष वेधून घेणं आणि ते टिकवून ठेवणं.
तर ह्या सगळ्या विचारामागे आहे एका अनुभवी शिक्षकाची चिंता. त्यांना ना वर्गातलं शिक्षण आणि मुलांचं खरं जग, जे आता पूर्णपणे डिजिटल झालंय, यातली दरी खूप मोठी होत चाललीय असं स्पष्ट दिसतंय.
पाटील सर फक्त समस्या सांगून थांबत नाहीत. त्यांनी स्वतःला या डिजिटल युगासाठी तयार केलंय. प्रोग्रॅमिंग शिकले, AI आणि सायबर सिक्युरिटीचे कोर्स केले आणि इतकंच नाही तर त्यांनी मुलांसाठी गणिताचे ॲप्ससुद्धा बनवलेत. म्हणजे ते स्वतः कृतीतून बोलतायत.
बर, मग प्रश्न असा आहे की ह्या जुन्या पद्धती का फेल होत आहेत? यामागची कारणं काय आहेत? हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला विद्यार्थी आणि शिक्षक या दोन्ही बाजूंचा विचार करावा लागेल.
आणि खरा संघर्ष इथेच सुरू होतो. बघा, आजचा विद्यार्थी कसा आहे? तो आहे डिजिटल नेटिव्ह, म्हणजे त्याला एका क्लिकवर सगळी माहिती हवी आहे. तो रील्स आणि शॉर्ट्सच्या जगात वावरतो. त्याची विचार करण्याची पद्धतच ट्रेंडिंग आहे. आणि दुसरीकडे आपले वर्ग, ते अजूनही त्याच लेक्चर आणि पाठांतराच्या पद्धतीत अडकलेत. साहजिकच त्याला हे सगळं प्रचंड कंटाळवाणं वाटणार.
म्हणजे काय वापरायचं हे सांगितलं जातं, पण वर्गात ते कसं वापरायचं यावर कोणीच भर देत नाही. आता बघा, शिक्षकांकडे स्मार्टफोन असतो, पण त्याचा शिक्षणासाठी प्रभावी वापर कसा करायचा हेच स्किल नसतं.
ठीक आहे, मग या सगळ्यावर उपाय काय?
पाटील सर एक एकदम प्रॅक्टिकल आणि भन्नाट उपाय सांगतात, जो थेट या समस्येच्या मुळावर घाला घालतो.
त्यांच्या उपायाचा पहिला भाग आहे करंट कंटेंट. आता करंट कंटेंट म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपला ठरलेला अभ्यासक्रम, इतिहास, विज्ञान, गणित, म्हणजे आपल्याला मुलांना काय शिकवायचं आहे तो भाग.
आणि मग येतो दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, ट्रेंडिंग कंटेंट. हे काय आहे? हे ते सगळं आहे जे मुलांचं लक्ष वेधून घेतं. म्हणजे रील्स, गेम्स, व्हायरल व्हिडिओज, लोकप्रिय ॲप्स. थोडक्यात मुलांना कसं शिकवायचं हे ट्रेंडिंग कंटेंट ठरवतं.
आता हे दोन्ही एकत्र कसं आणायचं? चला, काही उदाहरणं बघूया. समजा इतिहासामध्ये स्वातंत्र्य लढा शिकवायचा आहे, तर मुलांना सांगा की त्यावर एक सोशल मीडिया टाईमलाईन बनवा. किंवा विज्ञानातलं प्रकाश संश्लेषण शिकवायचंय, मग त्यावर एक 30 सेकंदांची रील किंवा छोटा व्हिडिओ बनवायला सांगा.
गणितातलं नफा तोटा, अरे, एखाद्या पॉप्युलर मोबाईल गेमचं बिझनेस मॉडेल तपासा. भाषा शिकताना एखाद्या व्हायरल गाण्याचे लिरिक्स अॅनलाइज करा. बघा किती मजा येईल.
पण हे बोलायला जितकं सोपं वाटतंय, तितकं प्रत्यक्षात आणणं सोपं नाहीये. शिक्षकांसमोर अनेक आव्हानं उभी राहतात. चला तर मग बघूया की या मुख्य अडथळ्यांवर मात कशी करता येईल.
यातलं पहिलं आणि सगळ्यात मोठं आव्हान, आपण शिकवतो खरं, पण ते मुलांपर्यंत पोहोचतच नाही. का? कारण आपली शिकवण्याची पद्धत त्यांच्या आवडीची, त्यांच्या दुनियेतली नाहीये. यावर एकच उपाय आहे, पर्सनलाइज्ड लर्निंग, म्हणजे प्रत्येक मुलाच्या गरजेनुसार शिक्षण. कसं करायचं? तर आधी प्रत्येक मुलाची शिकण्याची पद्धत ओळखा. कुणी बघून शिकतं, कुणी ऐकून, तर कुणाला काहीतरी केल्याशिवाय समजत नाही. मग त्यानुसार व्हिडिओ, पॉडकास्ट किंवा प्रत्यक्ष काहीतरी करायला प्रकल्प द्या. आणि हो, गेमिफिकेशन वापरा, म्हणजे शिक्षणाला खेळाचं रूप द्या. मग बघा मुलं कशी शिकतात. याशिवाय आणखी चार मोठी आव्हानं आहेत. पहिलं, समजा एखाद्या शिक्षकाला विषय नीट येत नाही, तर काय करायचं? सोपं आहे, इतर शिक्षकांनी एकमेकांना मदत करायची, म्हणजे नॉलेज शेअरिंग. दुसरं, शिक्षकांवर शिकवण्याव्यतिरिक्त इतर कामांचा खूप लोड असतो, तो कमी करायला हवा. तिसरं, मोबाईल टॅब आहेत पण ते वापरायचं कौशल्य नाही, त्यासाठी प्रॅक्टिकल ट्रेनिंग हवं. आणि चौथं, शिक्षक तयार आहेत पण साधनच नाहीत, तर मग इन्फ्रास्ट्रक्चर सुधारावंच लागेल. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. हा जो डिजिटल बदल आहे ना, तो आता आपल्यासाठी चॉईस राहिलेला नाहीये. ही एक गरज आहे, एक अटल बदल आहे, जो आपल्याला स्वीकारावाच लागेल.
आणि हे यश एकट्या दुकट्याचं काम नाही. ही आपल्या सगळ्यांची एक सामायिक जबाबदारी आहे. शिक्षक असतील, शाळेचं ॲडमिनिस्ट्रेशन असेल किंवा विद्यार्थी आणि त्यांचे पालक, या सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं तरच हा बदल शक्य आहे. प्रत्येकाचा वाटा यात महत्त्वाचा आहे.
आणि सगळ्यात शेवटी एक खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवूया. या सगळ्याचा उद्देश फक्त टेक्नॉलॉजी वापरणं नाहीये. टेक्नॉलॉजी हे फक्त एक साधन आहे. आपलं खरं ध्येय काय आहे? तर या टेक्नॉलॉजीचा वापर करून मुलांमध्ये विचार करण्याची क्षमता, क्रिएटिव्हिटी आणि एकमेकांबद्दल सहानुभूती ही खरी मानवी मूल्य रुजवण्याचं आहे. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, ही जी शिक्षणातली डिजिटल क्रांती आहे, ती यशस्वी करताना आपण हे कसं सुनिश्चित करणार की यातून फक्त माहितीने भरलेले विद्यार्थी नाही, तर सर्जनशील, स्वतः विचार करणारे आणि संवेदनशील माणूस तयार होतील? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हीच आपल्या सगळ्यांची खरी जबाबदारी आहे.